मुंबईमध्ये माळी परिवार, पिंकीताई या ज्या दादांबरोबर त्या विमानामध्ये होत्या आणि दादांचं दुर्दैवी जे निधन त्या ठिकाणी झालं, त्याच्यामध्ये या सर्व इतर लोकांचं सुद्धा निधन तिथं झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पवार परिवार, राष्ट्रवादी परिवार आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे अनेक लोकसुद्धा आज दुःखात आहेत. या परिवारामध्ये सुद्धा लोक दुःखात आहेत. त्यामुळे जसं परिवार परिवार दुःखामध्ये असताना त्याच्यातून आम्ही सावरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत, तसंच जाधव परिवार असेल, माळी परिवार असेल, पाठक परिवार असेल, त्याच्याचबरोबर कपूर परिवार, हे सर्व परिवार त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे आमची सुद्धा जबाबदारी आहे की त्या परिवाराबरोबर राहून त्यांचं सांत्वन करणं, त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि ज्या ज्या काही अडचणी आपल्याला सोडवता येईल त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, तिथं आम्ही सर्वजण लक्ष देऊन आहोत.
त्यांच्या नोकरीची देखील, या भावाच्या नोकरीची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. त्या संदर्भात काही कोणाशी बोलणं करत होतात काय नाही?
याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पिंकीताईंचे जे वडील आहेत ते स्वतः टॅक्सी चालवतात. टॅक्सी चालवत असताना त्यांची एक छोटीशी खोली मुंबई शहरामध्ये होती. हा परिवार गेले 20-25 वर्ष आपल्या या मुंबईमध्ये येऊन स्थायिक झालेला आहे आणि मग इथं कष्ट करून त्यांनी छोटीशी खोली घेतली होती. मुलीच्या शिक्षणासाठी, तिला पायावर उभं करण्यासाठी त्यांनी त्यांची ती खोलीसुद्धा विकली आणि मग कसं तरी तिला शिकवल्यानंतर पिंकीताई कष्टाळू होत्या. 3-4 ठिकाणी त्यांनी काम केलं. त्यांनी एअरपोर्टवर विविध कंपनीमध्ये ग्राउंड स्टाफ म्हणून सुद्धा काम केलं आणि मग शेवट शेवट त्यांना एअर अटेंडंट म्हणून तिथं संधी मिळाली आणि कुठंतरी आता घर सावरायला लागलं होतंच, त्यातच ही दुर्दैवी घटना तिथं घडली. त्याच्यात पिंकीताईचं स्वप्न होतं की आपला भाऊ सुद्धा पायलट झाला पाहिजे. पायलट होण्यासाठी बेसिक काही क्वालिफिकेशन लागतं, ज्याच्यामध्ये मॅथ्स आणि फिजिक्स हा विषय महत्त्वाचा असतो. पिंकीताईचा जो भाऊ आहे त्यांचं त्या बाबतीतलं क्वालिफिकेशन नव्हतं. मग आता तुर्तास तरी कुठंतरी कुठल्या तरी एअरपोर्टला ग्राउंड स्टाफ म्हणून आपल्याला त्यांना संधी देता येईल का, असा प्रयत्न आम्ही तिथं करत आहोत. काही अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांनी भावनिक दृष्टिकोनातून मदत करण्यासाठी होकार दिलेला आहे. पिंकीताईंच्या भावाचा CV आम्ही त्यांना तिथं पाठवलेला आहे. त्यांना नोकरी लागेलच असा आम्हाला विश्वास आहे, पण जोपर्यंत त्यांना संधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही 100% या परिवाराबरोबर राहू आणि त्यासाठी पाठपुरावा सुद्धा त्या ठिकाणी करत राहू.
दादा, दुसरीकडे या घटनेनंतर खरं तर राजकीय घडामोडी या देखील मोठ्या प्रमाणात घडलेल्या आहेत. कालच आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, गटनेतेची निवड झालेली आहे. तरी सर्व स्तरावरती ताईंनी खूप घाई केली या सगळ्या गोष्टींसाठी, अशी एक भावना या ठिकाणी उमटताना पाहायला मिळत आहे.
राजकीय घडामोडीवर मी काय खूप जास्त भाष्य करणार नाही. आम्ही सर्वजण दुःखात आहोत. जोपर्यंत 13 दिवस होत नाही तोपर्यंत राजकीय कुठलीही भूमिका तिथं घ्यायची नाही असं आम्ही ठरवलेलं पण आहे. आणि मला असं वाटतं एक परिवारातला व्यक्ती म्हणून ती आमची जबाबदारी सुद्धा आहे. काल सुनेत्रा काकींनी, वहिनींनी महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली याचा आनंद आहे. पण दुःखात असल्यामुळे शुभेच्छा आणि अभिनंदन हे करता येणार नाही. जसे 13 दिवस संपतील तसं आम्ही स्वतः त्यांना भेटू, त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करू. शेवटी त्यांच्या पक्षाने घेतलेला तो निर्णय आहे. सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत बोलायचं झालं तर सामाजिक क्षेत्रामध्ये त्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत, पण राजकीय क्षेत्रामध्ये त्या तेवढ्या सक्रिय नव्हत्या. पहिलीच जबाबदारी त्यांच्या खांद्यावर एक दुर्दैवी घटना घडल्यानंतर दादांनंतर ती त्यांच्या खांद्यावर आलेली आहे. दादांची जागा कुणीच घेऊ शकत नाही हे सगळ्यांना तिथं माहिती आहे. पण सुनेत्रा वहिनींकडे बघत असताना आम्ही दादांनाच बघतो आणि त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतील असा विश्वास सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आहे. राजकारण काय झालं, कसं झालं याच्याबद्दल आज नाही, पण 13 दिवस झाल्यानंतर मात्र या बाबतीत आम्ही स्पष्टपणे त्या ठिकाणी भूमिका घेऊ.
पवार कुटुंबियांना या संपूर्ण शपथविधी असेल किंवा इतर गोष्टींची माहिती होती का? कारण विलिनीकरणाची चर्चा काल पवारसाहेब देखील म्हटलेले आहे की विलिनीकरणासंदर्भातली चर्चा ही सुरू होती. दादांची इच्छा होती की 12 तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकाच मंचावरती एकत्र येणार, हे देखील ठरलेलं होतं.
त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये गेल्या 3 ते 3.5 महिन्यामध्ये मी स्वतः होतो. अनेक वेळा दादांना मी भेटलो होतो. दादांबरोबर काय संभाषण झालं, कसं झालं हे आज या ठिकाणी मी सांगणार नाही. 13 दिवस होऊ द्या, या बाबतीत मी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगेल.
काल पार्थ पवार सुद्धा बारामतीत बैठक झालेली होती, शरद पवार आणि पार्थ पवार.
धन्यवाद.
पार्थ पवार कुठेतरी विलगीकरणासाठी पॉझिटिव्ह असल्याची सुद्धा बातमी.
हे बघा, मी एवढंच सांगतो, काल आम्ही सर्वजण जे एकत्रित होतो त्या सर्व वेळेमध्ये पार्थ असताना आणि पार्थ नसताना कुठेही राजकीय चर्चा झाली नाही. आम्ही सर्वजण दुःखात आहोत, कौटुंबिक चर्चा झाली, बाकी दुसरी कुठलीही चर्चा ही काल झाली नाही आणि 13 दिवस होईपर्यंत पवार परिवारामध्ये कुठेही राजकीय चर्चा होणार नाही.